लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण संगमनेरमध्ये उभा करतो पूर्णाकृती. ST स्टँडच्या बाहेर आपण त्याला जागा घेत होतो. वाघसाहेब जागा खाऊ नाही. तालुक्याच्या ठिकाणी आता मी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उभा करायला निर्णय केला. खासदार साहेबांचा आग्रह आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभा राहायला पाहिजे, ते आपण मान्य करू, त्याची काही अडचण नाही त्यामध्ये. परंतु छत्रपती स्मारक इतक्या वर्षानंतर तुमच्या गावात नाही ना. आता तर त्या मी फ्लेगबोर्ड पाहतो, मला लोकांनी फोटो पाठवले, त्यातून ते काँग्रेसचे जे सोनिया गांधी, राहुल गांधी गायब झालेली स्थिती आहे. नेमकी कोणत्या दिशेने चाललं आपण काही समजायला तयार नाही. आमच्याकडे हाऊसफुल झालेलं आहे. आता सदस्याला माहिती तिकडे आता काय आपल्याला कल्पना नाही.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.